भाजपची राजकारणातली ओळख म्हणजे शिस्तप्रिय पक्ष, नियमभंग केल्यास आपल्याच नेत्यावर कारवाई करणारा पक्ष, विरोधकांमधल्या नेत्यांकडून चूक झाली की रस्ते ते सभागृह नेत्याला सगळीकडे घेरणारा पक्ष. पण सध्या याच भाजपवर टीका होत आहेत, आपल्याच नेत्याला पाठीशी घालण्याचे आरोप होत आहेत, ज्याचं कारण आहेत गोपीचंद पडळकर. पडळकर विरोधकांवर टीका करतात, पडळकर मित्रपक्षातल्या नेत्यांवर किंवा अगदी उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांवर टीका करतात. पडळकरांनी जितेंद्र आव्हाडांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आणि त्यानंतर पडळकरांसोबत विधानभवनात आलेल्या कार्यकर्त्यानं आव्हाडांच्या कार्यकर्त्याला थेट विधानभवनातच मारहाण केली. यानंतर प्रश्न विचारला जाऊ लागला, भाजप पडळकरांवर पक्षांतर्गत कारवाई का करत नाही? भाजप पडळकरांवर कसलंच बंधन का घालत नाही? भाजपला पडळकरांना टाळता का येत नाही? उत्तर सापडतं पडळकरांच्या इतिहासात. पडळकरांचा इतिहास नेमका काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता गुरुवारी विधानभवनात झालेला राडा फक्त महाराष्ट्राने नाही तर देशाने पाहिला. सुरुवातीला गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणाबाबत आपल्याला काहीच माहिती नाही अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. पण शुक्रवारी ते माध्यमांसमोर आले तेव्हा त्यांनी मी शांत आहे याचा वेगळा अर्थ घेऊ नका, मला न बोलण्याच्या सूचना दिल्याने मी गप्प आहे, कुणीही धुतल्या तांदळासारखा नाही, सकाळी जे नाटक सुरू होतं त्यावर मी सविस्तर बोलेन, पण सूचना आहेत म्हणून मी शांत आहे अशी प्रतिक्रिया दिली. सोबतच शुक्रवारी पडळकरांनी विधानसभेत मांडलेल्या लक्षवेधीवर भाष्य केलं तेव्हा तालिका अध्यक्षांना उद्देशून काय कळलं तुम्हाला या विषयात असा सवाल केला. आधी विधानभवनाच्या आवारात शिवीगाळ करणं, मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण करणं आणि त्यानंतरही पडळकरांनी आक्रमकपणे बोलणं याची चर्चा झाली. पवारांवर खालच्या पातळीची टीका करणं असेल किंवा विधानभवनातला राडा असेल, पडळकरांना टाळता येत नाही कारण त्यांचा इतिहास. 2009 सालच्या विधानसभा निवडणुका, सांगली जिल्ह्यातल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून काँग्रेसचे सदाशिवराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार अनिल बाबर असा सामना रंगलेला. अनिल बाबर यांच्या मागे RR पाटलांनी आपली सगळी ताकद उभी केलेली. असं असतानाही फक्त 3000 मतांनी अनिल बाबर यांचा पराभव झाला. पण याच निवडणुकीत सर्वात पहिल्यांदा आपली दखल घ्यायला भाग पडलं ते एका तरुण पोरानं. या पोरानं विधानसभा लढवली आणि जवळपास 18,000 मतं घेतली. या पोराचं नाव गोपीचंद पडळकर. आपण निवडून येत नसलो तरी पाडू शकतो हे पडळकरांनी पहिल्याच निवडणुकीत दाखवून दिलं. सदाशिवराव पाटील टोपी घालायचे, पडळकरांमुळे त्यांचा निसटता विजय झाला. त्यामुळे सांगली जिल्ह्यात एक म्हण रूढ झाली, होता गोपी म्हणून वाचली टोपी. आता या काळात RR Patil, Jayant Patil, Patangrao Kadam, Madan Patil, Pratik Patil अशा प्रस्थापित नेत्यांचं सांगली जिल्ह्यात वर्चस्व होतं. हे सगळे नेते सत्तेचा सुवर्णकाळ उपभोगत होते. त्यामुळे या नेत्यांच्या विरोधात बोलण्याचा दम कोणातच नव्हता. अशा काळात पडळकरांनी या नेत्यांना आळीपाळीने शिंगावर घ्यायला सुरुवात केली. आता पडळकर येतात सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व असलेल्या दुष्काळी भागातून. आटपाडीसह सातारा, सोलापूर जिल्ह्यांच्या सीमाभागात असणारा हा दुष्काळी पट्टा, त्यामुळे पाणी प्रश्नावरून संघर्ष पेटलेला. पण यासोबत गावात असणारं धनगर मराठा राजकारण पडळकरांचं वर्चस्व वाढवण्यासाठी महत्त्वाचं ठरलं. इथल्या पट्ट्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात असूनही धनगर समाजातून नेतृत्व पुढं आलं नव्हतं. प्रस्थापित मराठा समाजानं हे नेतृत्व पुढे येऊ दिलं नाही. ही लाईन पडळकरांनी सुरुवातीपासून घेतली. अगदी सुरुवातीच्या काळात सफारी गाडी घेऊन पडळकरांनी एकच छंद गोपीचंदचा नारा द्यायला सुरुवात केली. त्या काळात वाड्यांवरच्या धनगर समाजातील तरुणांनी पडळकरांचं नेतृत्व डोक्यावर घ्यायला सुरुवात केली. याच्या मागे अर्थातच काही कारणं होती. एकतर पडळकर प्रस्थापित मराठा नेत्यांना शिंगावर घेण्याचं धाडस दाखवत होते आणि दुसरी गोष्ट धनगर समाजातल्या तरुण मुलांना आकर्षित करत होते. याचा परिणाम लागलीच दिसायला लागला. कित्येक गाड्यांवर एकच छंद गोपीचंद असं लिहिलेले रेडियमचे स्टिकर लागले. या सगळ्यात त्यांनी एक दूध संघ स्थापन करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, पण हा प्रयत्न फसला. पण त्यातूनही सहानुभूती गोळा करण्यात आणि आपल्याला असलेला पाठिंबा वाढवण्यात पडळकर चुकले नाहीत. आता या सगळ्या काळात राज्याच्या राजकारणात राज ठाकरेंची मनसे फॉर्मला होती. पडळकर तरुण होते, आक्रमक होते, त्यांना जनाधार पण होता. त्यामुळे पडळकर मनसेत जाणार अशा पैजा लागल्या. पण पडळकरांनी महादेव जानकरांचं नेतृत्व स्वीकारलं, ते रासपचे जिल्हाध्यक्ष झाले. पण जानकरांसोबत मतभेद झाल्यावर त्यांनी स्वतःचा RSP पक्ष काढला आणि स्वतःच त्याचे प्रदेशाध्यक्षही झाले. आपली लाईन मोठी करताना पडळकरांनी लोकप्रियता वाढवण्यावर भर दिला, ज्यात सगळ्यात मोठा वाटा प्रस्थापित नेत्यांवर केलेल्या टीकांचा होता. त्यांची टीकेची भाषा बऱ्याचदा खालच्या पातळीवरची होती, हे अढळ सत्य. पण या परिस्थितीला वारंवार सत्तेत असणारे नेतेच कारणीभूत आहेत हे नरेटिव्ह आपल्या समर्थकांमध्ये रुजवणं मात्र पडळकरांनी जमवलं. याच काळात पडळकर राज्य पातळीवरच्या प्रस्थापित नेत्यांचा विरोध करणाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले. वरच्या फळीतला त्यांचा पहिला कॉन्टॅक्ट झाला होता तो विनोद तावडेंशी. स्वतः विनोद तावडे विटा शहरात आले होते. पडळकर समर्थकांनी लोकवर्गणी काढून पडळकरांना गाडी दिली होती. हा गाडी प्रदान सोहळा विनोद तावडेंच्या हस्ते पार पडला. तेव्हा पडळकरांच्या राजकारणाची मेन लाईन होती RR Patil विरोध, जी साहजिकच पवार विरोधाची लाईन झाली. फक्त RR पाटलांना विरोध ठेवला तर राजकारण सांगलीपुरतं मर्यादित होऊ शकतं, पण सोलापूर, सातारा, पुणे, नगर अशा दुष्काळी पट्ट्यात विस्तारलेल्या धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर पवार विरोध ठेवायला हवा, हे पडळकरांनी हेरलं. मग विरोधकांचा विरोधक हा आपला मित्र या लाईनवर पडळकरांचा कॉन्टॅक्ट झाला राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यासोबत. राजू शेट्टींना पडळकरांसारखं नेतृत्व पक्षात हवं होतं, कारण पडळकर प्रस्थापित विरोधाची लाईन पुढे करत होतेच, शिवाय धनगर समाजातून येत होते. चांदोली येथे भरलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी पडळकर उपस्थित राहिले, पण स्वाभिमानीत सहभागी होण्याचा विषय पडळकरांनी रीतसर टाळला. त्यांनी वाट धरली ती भाजपची. राष्ट्रवादीच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा स्कोप पडळकरांना कळला होता. या गोष्टीमुळे त्यांना राज्यभर ओळख सुद्धा मिळाली. मग मोदी लाटेचं वारं ओळखून पडळकर भाजपच्या व्यासपीठावर गेले.
2014च्या लोकसभेवेळी RR आबांवर शेलक्या शब्दात टीका करत पडळकर सभा गाजवू लागले. सांगलीच्या सभेत उमेदवारांसोबत प्रतिष्ठेचं स्थान पडळकरांना मिळालं. मग भाजपनं त्यांना खानापूर आटपाडी मतदारसंघातून विधानसभेचं तिकीट दिलं. सेनेच्या अनिल बाबरांनी पडळकरांचा पराभव केला, पण तरीही पडळकरांनी घेतलेली जवळपास 44,000 मतं ही दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नव्हती. पण या पराभवानंतर पुढची 5 वर्ष पडळकरांचा जोर कमी झाला. भाजपच्या व्यासपीठावर जाऊन त्यांना पाहिजे ते यश पदरात पाडून घेता आलं नव्हतं. त्यात पडळकर ज्या अनिल बाबरांविरुद्ध लढले होते त्यांनाच विटा नगरपालिकेत पाठिंबा दिला. ज्या देशमुख कुटुंबाविरोधात संघर्ष केला त्यांच्यासोबत जुळवून घेत पडळकरांनी आपल्या भावाला जिल्हा परिषदेवर पाठवलं. 5 वर्षात बरंच वारं वाहिलं आणि 2019च्या लोकसभा निवडणुका लागल्या. वाऱ्याची दिशा वंचित बहुजन आघाडीच्या दिशेने वाहतीये हे बघून पडळकर वंचितकडून सांगली लोकसभेसाठी उभे राहिले. लोकसभेच्या निवडणुकीवेळी त्यांचे 2 डायलॉग प्रसिद्ध झाले. बिरोबाची शपथ घेऊन भाजपला कधीच मतदान न करण्याचं आवाहन आणि संघाच्या गणवेशातल्या पडळकरांच्या फोटोंवर परिवर्तन ही संसार का नियम है हे वाक्य. व्यासपीठ बदललं असलं तरी प्रस्थापितांच्या विरोधाची लाईन पडळकरांनी कायम ठेवली. लोकसभेवेळी पडळकरांनी जवळपास 3 लाख मतं घेतली. ही सगळीच मतं संजय काका पाटलांच्या विरोधातली होती. त्यामुळे पडळकरांमुळे सीट वाचण्याचा अनुभव सांगलीच्या मतदारांना दुसऱ्यांदा घेता आला. एखादी कामगिरी सोपवावी आणि ती पार पाडावी अशी प्रतिमा पडळकरांची या निवडणुकीनंतर झाली. कारण निवडणुकीनंतर ते पुन्हा भाजपमध्ये आले. विधानसभेसाठी ते थेट अजित पवारांच्या विरोधात बारामतीतून लढले. पडळकर पडले, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, पण अजित पवारांच्या विरोधात लढत पडळकरांनी आपला जुना फॉर्म्युला राज्याच्या लेवलवर नेला. मोठ्याला नडायचं, मोठ्याला नडलं की मोठं होता येतं. पवार विरोधाची लाईन सातत्यानं मोठी करणाऱ्या पडळकरांना भाजपने विधान परिषदेवर घेतलं. अजित पवार महायुतीचा भाग असतानाही अजित पवारांवर टीका करणाऱ्या पडळकरांना भाजपनं पुन्हा विधानसभेची संधी दिली आणि जतमधून पडळकरांनी बाजी मारली. आता यामुळे पडळकरांना टाळता का येत नाही? तर पडळकर हे सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे अशा जिल्ह्यांमधल्या दुष्काळी पट्ट्यातल्या धनगर समाजाच्या तरुणांचं नेतृत्व करतात. आपल्याला इतकी वर्ष संधी मिळाली नाही याला सत्ताधारी मराठे कारणीभूत असल्याच्या आरोपांचं प्रतिनिधित्व पडळकर करतात. त्यामुळे स्वतः जतमधून निवडून येतानाच दुष्काळी पट्ट्यातल्या प्रत्येक मतदारसंघात किमान उमेदवार पाडण्याची ताकद ठेवणाऱ्या समूहाचं नेतृत्व पडळकरांच्या हातात आहे. ज्याचा बेस तयार झाला आहे तो आक्रमकतेवर आणि मोठ्या नेत्याला नडण्यावर. पडळकरांच्या हाती हीच लाईन असल्याने इच्छा असली किंवा नसली तरी ते पवार विरोध संपवू शकत नाहीत, आक्रमकता कमी करू शकत नाहीत. या गोष्टींमध्ये पडळकर मायनस झाले तर त्यांची राजकीय किंमत कमी होऊ शकते आणि हीच किंमत टिकवण्यासाठी, पवार विरोधाची लाईन मोठी करण्यासाठी आणि तरुणांचं प्रतिनिधित्व टिकवण्यासाठी पडळकरांना ना रोखता येतं ना टाळता येतं. आता पडळकरांभोवती वलय तयार होण्याचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे कार्यकर्त्यांची आक्रमकता. नुसते 007 गोपी शेठ हेच दैवत असे स्टेटस टाकून पडळकरांचे कार्यकर्ते थांबत नाहीत. कोणी पडळकर आमदार होत नाही तोवर चप्पल घालणार नाही अशी शपथ घेतं, तर कोणी केस दाढी करण्याचे पैसे न घेण्याची शपथ घेतं. पण आता अशाच कार्यकर्त्यांमुळे पडळकर अडचणीत आले आहेत. कुणी आव्हाडांना जीवे मारण्याची धमकी दिली तर कुणी थेट विधान भवनात आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. शिवीगाळ, मारहाण या सगळ्या राड्यानंतर पडळकरांवर कारवाई करण्याची मागणी झाली, पण पक्षांतर्गत कारवाई झाली नाही. पडळकरांनी खेद व्यक्त केल्यानंतर प्रकरणावर पडदा पडल्याची चर्चा झाली आणि सोबतच आणखी एक चर्चा झाली, गोपी शेटना टाळता येत नाही या गोष्टीची.